नमस्कार मित्रांनो, Matoshree computersमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया लाडका भाऊ योजना. तरुणांसाठी जो मोठा निर्णय घेतला आहे सरकारने, तर त्यामध्ये नेमकी ही योजना आहे काय याबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची ही संक्षिप्त माहिती आहे. यांचं उद्दिष्ट असं आहे की उमेदवाराकडून उद्योजकाकडे प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षणाद्वारे रोजगारक्षम करणे. म्हणजे आपण जे काय कार्य करणार आहे त्या बदल्यात आपल्याला मोबदला मिळणार आहे. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरता 5500 कोटीचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यामध्ये जे उद्योजक आहेत त्या उद्योजकांना जे मनुष्यबळ यामधून उपलब्ध होणार आहे. अंमलबजावणी जी करते ती संस्था आहे कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य. या योजनेची ठळक वैशिष्ट्ये: 12वी, ITI, पदविका, पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता इत्यादी धारण केलेले जे रोजगार आहेत, जे उत्सुक उमेदवार आहेत हे करण्यासाठी त्यांच्यासाठी ही सुविधा आहे. यामध्ये त्यांनी वेबसाईटसुद्धा दिलेली आहेत. rojgar.mahaswayam.government.in या संकेतस्थळावर आपण जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकता. यामध्ये विविध क्षेत्रातील मोठे जे प्रकल्प आहेत, जे नवीन नवीन उद्योग जे स्टार्ट झालेले आहेत, यांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी याद्वारे ते करू शकता. आपण जे काही नावनोंदणी यामध्ये करणार आहोत त्यामध्ये आपल्याला जो प्रशिक्षणाचा जो कालावधी आहे तो 6 महिन्याचा असेल. 6 महिन्याकरिता आपल्याला या संधीचा फायदा घेता येईल. यामध्ये शासनामार्फत जे विद्यावेतन देण्यात येणार आहे, म्हणजे जे काय तुम्ही 6 महिन्यापर्यंत व प्रशिक्षण घेताय तर त्यामध्ये तुमची जी विद्यावेतन असेल ते थेट आपल्या बँक खात्यात जमा होईल DBTद्वारे. त्यानंतर उद्योजकासाठी जी पात्रता आहे, तर पात्रता म्हणजे जी कोणती कंपनी असेल किंवा जो कोणता उद्योग असेल त्यांच्यासाठी पात्रता आहे. ते उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. म्हणजे आपल्याला जो काही 6 महिन्याचा प्रशिक्षण कालावधी मिळणार आहे तो महाराष्ट्र राज्यातच मिळणार आहे. त्यानंतर उद्योजकांना कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. म्हणजे जे उद्योजक आहेत त्यांनीसुद्धा या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी आणि ही स्थापना किंवा जो उद्योग असेल तो 3 वर्षापूर्वीचा असावा. उद्योगांनी PF, ESIC, GST, certificate of incorporation आणि DPIT व उद्योग आधारांची नोंदणी केलेली असावी. उमेदवारांची जी पात्रता आहे ती याप्रमाणे असेल. उमेदवाराचे किमान वय 18 ते 35 वर्ष असावे. म्हणजे किमान आणि कमाल दोन्ही दिलेले आहेत त्यांनी. म्हणजे ज्याचं वय 18 वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि 35 वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता दिली त्यांनी 12वी पास, ITI, पदविका, पदवीधर, पदव्युत्तर पदवी असावी. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. त्याच्या उमेदवाराकडे आधार नोंदणी असावी. बँक खाते संलग्न असावेत, म्हणजे त्यांचे जे बँक खाते असेल ते आधारला लिंक असणं गरजेचं आहे. त्यानंतर उमेदवारांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यत्व विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी, म्हणजे या संकेतस्थळावर आपल्याला नोंदणी करावी लागेल. त्यांनी विद्यावेतन म्हणजे जे काय पगारपत्रक आहे ते याप्रमाणे ठरवलं आहे. 12वी पाससाठी 6,000 रुपये, ITI पदविकासाठी 8,000 रुपये आणि पदवीधर किंवा पदव्युत्तर यासाठी 10,000 रुपये याप्रमाणे इथे माहिती दिलेली आहे. अधिक माहितीसाठी त्यांनी आपला हेल्पलाईन नंबरसुद्धा इथे दिलेला आहे. हेल्पलाईन नंबर आहे त्यांचा 18001208040. यावरती तुम्ही संपर्क करू शकता. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा. याबद्दलच्या फॉर्म भरण्यासंदर्भातली माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यात येईल. धन्यवाद.